येतोय. ओ देव नरेश देवेंद्र महाराज,
पाहूया तरी. आहा, स्वागतम. या देव दरबाराच्या ठाई हे प्रचंड आपलं स्वागत आहे.
ओळख आहे तर
आपल्यांची ओळख आपल्याला नसणार तर कुणाला असणार?
योग्य बोलला.
काय किती झालं तरी तुम्ही आमच्या जवळचे, त्यामुळे तुमची ओळख ठेवावीच लागते. स्वागत केलंय. बसा.
देवराज, राजतत्वाला अनुसरून राजप्रासादी तुम्ही माझं स्वागत केला.
हो,
या तुमच्या विनंतीला मी मान निश्चितच देईन. पण केव्हा माहिती आहे का?
केव्हा
माझ्या मनाच्या ठिकाणी वावरणाऱ्या सुप्त इच्छा, या इच्छेची परिपूर्तता जर का आपल्या करवी झाली तरच आपल्या विनंतीला मान हा प्रचंड दानव देईल.
प्रचंड म्हणजे तुमच्या इच्छेची पूर्तता आम्ही केली तरच तुम्ही आमच्या समवेत बसणार.
नक्की.
काय तुम्ही आमच्या समवेत बसावं आणि म्हणून त्यासाठी तुमच्या इच्छा पूर्ण कराव्या अशातला काही भाग नाही. आम्ही देवतांचे राजे आहोत, तद्वत पृथ्वीवर वावरणाऱ्या जीवांचे राजे आहोत, पण त्या पलीकडे जाऊन तुमचं आणि आमचं तर नातंच आहे. मग या नात्याला अनुसरून आप्त स्वकीयांच्या इच्छा पूर्ण करायला आम्हाला काही हरकत नाही. फक्त इच्छा जाणून घेण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. ऐकूया.
इच्छा आहे का? मीच नव्हे तर माझ्या कित्येक पूर्वजांनी याच्या पूर्वी स्वर्ग साम्राज्यापर्यंत येणं केलं.
हो,
याच्या मुळाशी कारण काय? तर हे अमरावतीचा गडगंज राजवैभव मिळावया एकाच इच्छेनं स्वर्गावर आक्रमण करून सुद्धा आले. पण त्यांच्या दुर्दैवानं आणि तुम्हा देवतांच्या सुदैवानं त्यांच्या पदरी पडलं ते अपयश.
हा, मग हा,
आणि तेणे करूनच त्यांची राहिलेली अतृप्त इच्छा म्हणजे हे स्वर्ग साम्राज्य होय. मग माझ्या पूर्वजांची अतृप्त राहिलेली इच्छा परिपूर्ण करण्यासाठी, या स्वर्गाच्या साम्राज्याच्या प्राप्तीसाठी प्रचंड अशी पावलं तुमच्यापर्यंत परिपूर्ण.
हे प्रचंड, मला वाटलं होतं पहिल्यांदा जरा स्वर तुझा खाली राहिला, त्यामुळे मला वाटलं एकंदरीत तू कुठेतरी नातं जाणून आहेस.
आणि त्या आपुलकीनं आलायस. माझ्या जवळचा आहे म्हणून तुझं आदरातिथ्य राखण्याचा प्रयत्न केला, पण आता एक मात्र बरं झालं, तू उभाच राहिला असतो. आता तुला बसायची संधीच मिळणार नाही आणि बसायची संधी मिळविण्यासाठी विचार करायची तर संधीच देणार नाही. तेव्हा जे पूर्वजांच्या बाबतीत घडलं हे जर का डोळ्यासमोर असेल तरी पुन्हा या धगधगत्या अग्निकुंडात उडी ठोकण्यासाठी आला असशील, तुला देखील पळूनच जावं लागेल. तेव्हा जर का जगायचं असेल, इच्छा तुमच्या याच्या आधी पूर्ण झाल्या नाहीत आणि याच्या पुढे होणार नाहीत, कारण जो अधिकार तुमचा नाही तो तुम्हाला मिळता येणार नाही. चला परतो आणि माघारी चला.
देवेंद्र, जोपर्यंत दैत्य गुरु शुक्राचार्य यांचं मार्गदर्शन आणि गुरु शुक्राचार्यांचा पाठिंबा आम्हा दानवांना आहे, माग हटणारे आम्ही दानव नव्हे.
ए प्रचंड, अरे स्वतःच्या जीवावर काहीतरी सांगितलं असतं, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी बोलला असतास तर मान्य केलं असतं. अरे शुक्राचार्य रूपी कुबड्या घेऊन शुक्राचार्य तुम्हाला सांगतील तसे चालता, मेले तर तुम्हाला ते जिवंत करतात. पण लक्षात ठेव, साऱ्याच वेळी योगायोग साऱ्यांचा सारखा नसतो. सगळेच तुम्ही याच्या आधी जे तुझे मेले ते जिवंत झाले नाही, तेव्हा तू जिवंत होशील असा जर का विचार तुला असेल तर तो विचार बाजूला ठेव. अरे शुक्राचार्यांवर जसा तुमचा विश्वास आहे गुरु म्हणून, तसे देवतांचे गुरु बृहस्पती आहेत. अर्थात त्यांनी फक्त मार्ग दाखविला, आचरण आमचं होतं, कर्तृत्व आमचं होतं आणि या क्षणाला देखील आमच्याच कर्तृत्वानं तुम्हाला माघारी घालू, लक्षात ठेव.
ज्याप्रमाणे तुमच्या कर्तृत्वाला तुमच्या गुरुचं मार्गदर्शन आहे, तद्वत आमच्या पराक्रमाला सुद्धा आमच्या गुरुचं मार्गदर्शन आहे. ध्यानी असू द्या.
अरे वास्तविक तुझी गुरुदेवता या देवतत्वातच राहणार होती, आमचे गुरु म्हणूनच त्यांना मान मिळणार होता, पण तो मान त्यांना मिळविता आला नाही, हे त्यांचं दुर्भाग्य. आणि म्हणून दैत्य पक्षाला असुरकुळाला जाऊन मिळले आणि तुम्हाला ज्ञान देऊ लागले, कारण त्यांना कुठेतरी या देवतांचा उत्कर्ष आधीपासूनच नको होता, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. ते तुम्हा दानवांची पोट राखण करू, लक्षात ठेव.
देवेंद्र, काय म्हणाला? दैत्य गुरु शुक्राचार्य हे तुम्हा देवांचे गुरु होणार होते, पण असं होऊ शकलं नाही.
होते.
याच्या मुळाशी कारण म्हणे त्यांचं दुर्भाग्य.
हो,
त्यांचं दुर्भाग्य नव्हे तर हे देवेंद्र, तू केलेला कपट याच्या मुळाशी कारणीभूत आहे.
काय ते आम्ही कपट केलं?
होय,
खबरदार, कुणाला, अरे कुणाला दोष देतोय या देवराज देवेंद्राला?
अर्थातच
सांग, ऐकायचंय मला. काय असं कपट आम्ही केलं म्हणून दोषाचं बोट आमच्या दिशेने येत आहे?
देवराज, मी नुसता तुम्हाला दोषी समजत नाही, तर त्या गोष्टीचा सबळ पुरावा माझ्याकडे आहे. ऐका,
पुरावे घेऊन आलाय.
देव देवतांचा गुरु कोण हा प्रश्न जेव्हा देवसभेत उपस्थित झाला तेव्हा प्रामुख्यानं दोन नावं पुढे आली.
हा,
एक म्हणजे शुक्राचार्य आणि दुसरी व्यक्ती म्हणजे बृहस्पती. जो कुणी देवसभेत सर्वप्रथम पोचेल त्याला देवतांचा गुरु हा मान मिळणार होता.
बरोबर आहे. पुढे.
बृहस्पती देवसभेत पोचले, पण शुक्राचार्य देवसभेत पोचू शकले नाही. याच्या मुळाशी कारण ते स्वर्ग साम्राज्यात येत असताना त्यांच्या मार्गात निर्माण केलेलं तू षडयंत्र.
काय कारण? कसलं षडयंत्र?
ते देवसभेत येत होते, त्याच वेळी एक सुंदर स्त्री त्यांच्या मार्गात उभी राहिली. ती सुंदर स्त्री तुझी कोण?
प्रश्न करतोय मला? अरे या प्रत्यक्ष केवळ घडलेल्या घटनेचा साक्षीदार मी त्यावेळी होतो. तू हे ऐकून बोलतोय, त्यामुळे लक्षात ठेव, अडचण तुझी तुला निर्माण होईल. सर्व जर पक्की खात्रीदायक माहिती काढून आला असशील तर तुझा निभाव लागेल, न पेक्षा पुढे अडकशील.
बोला बोला, मी तुमच्या समोर खंबीरपणे उभा आहे,
गंभीरपणे राहा म्हणजे झालं, खंबीरपेक्षा गंभीर परिस्थिती आहे, लक्षात ठेव.
चिंता करू नका. बोला,
काय रे, मला प्रश्न केलास ती स्त्री कोण, म्हणजे तुला माहित नाही म्हणून विचारतोयस की माझ्याकडून काढून घेतोय?
मला पूर्णपणे ज्ञात आहे.
माहित आहे तरी देखील मला विचारतोय. ठीक आहे, जास्त वेळ काढूया नको. ऐक, अरे ती स्त्री मला कुणी परकी नाही, माझीच कन्या जयंती.
हो ना?
काय झालं?
मग त्या जयंतीला शुक्राचार्यांच्या मार्गात कुणी पाठविली?
ती गेली असेल आपण होऊन.
स्वतःहून स्वतःहून गेली.
हो, तू प्रश्न करतोय, माहिती आहे तर प्रश्न कशाला करतोय?
मुळीच नाही. त्या तुमच्या कन्येला शुक्राचार्यांच्या मार्गात तुम्हीच पाठविलात, लक्षात ठेवा.
हा, असं तुला वाटतंय, बोल पुढे.
आणि तेणे कारणे माझी गुरुदेवता देवसभेत पोहोचू शकली नाही आणि म्हणून तुम्हा देवांचं गुरुपद बृहस्पती यांना प्राप्त झालं.
आणि म्हणून जर का मला दोष लावत असशील का तर माझी कन्या त्यांच्या मार्गात गेली, त्यामुळे ते अडकले. अरे, या विश्वात प्रत्येक जण अडकत असतो. तुझी गुरुदेवता शुक्राचार्य हे ब्रह्मर्षी, ज्या ऋषींनी षडरिपूंवर मात केली त्यालाच ऋषी म्हटलं गेलं. मग त्यांच्या समोर निर्माण झालेली एक स्त्री म्हणजे एक मायाजाल होतं. मग वास्तविकरित्या जर का त्यांनी षडरिपूंवर मात केली होती तर त्या मायेत ते अडकता कामा नये होते. मग ज्या अर्थी ते अडकले, जयंतीच्या प्रेमपाशात अडकले, त्या अर्थी ते गुरुपदावर पोहोचण्यास मी तर म्हणेन पात्रच नव्हते, म्हणून ते मागे राहिले. आणि जो मान बृहस्पतींना मिळाला, ज्याचा होता त्यांनी मिळविला, अर्थात त्यांची पात्रताच नव्हती हे मी ठामपणे सांगेन.
माझ्या गुरुदेवतेची पात्रता आणि योग्यता काय आहे हे त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानं नक्कीच मी तुम्हाला पटवून.
ए प्रचंड, नुसतं नाव प्रचंड घेऊन येऊ नकोस, पराक्रम देखील प्रचंड अंगी हवे. आणि वास्तविकरित्या देव दानवांचं वैरत्व हे तुम्ही दानवांनी केवळ या विश्वात चिरकाल ठेवण्याचा प्रयत्न केला, आम्ही ते मिटविण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. अरे, कश्यप ऋषींपासून या विश्वाची जडणघडण झाली. कोण म्हणताय 13 भार्या, पण या विश्वात कश्यप ऋषींच्या खऱ्या तर 36 भार्या, आणि या 36 भार्यांपासून या विश्वाची जडणघडण झाली. मग तुम्ही समानतेच्या अधिकारासाठी जर का भांडण करत असाल तर उरलेल्या साऱ्यांनी भांडण करायला इथं आलं पाहिजे होतं, पण ते जीव येत नाहीत, फक्त तुम्हीच येता. याच्या मुळाशी कारण तुमचा अहंकार आहे, लक्षात ठेव.
आमचा अहंकार नव्हे तर जे आम्हाला मिळवायचंय, जे आम्हाला इच्छित साध्य करायचं आहे, तो आमचा प्रयत्न आहे, लक्षात घ्या.
मग जी पाताळ तुमच्या स्वाधीन असताना देखील या देवतत्वावर मात करण्यासाठी येता, पाताळ भुवनात तुम्हाला जागा उरली नाही की काय?
पूर्णपणे आहे.
मग पाताळ या विश्वात किती आहे तुम्हाला माहित आहे?
अर्थातच या विश्वात सप्त पाताळ आणि ती सप्त पाताळ कोणती? अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ.
म्हणूनच फसला. पुढची, अरे पुढची कधी शोधणार? भूतल, भवांगतल, भिन्नतल, आदित्यतल, अक्षरतल, सर्वातल आणि उभयानतल. त्याच्या पुढची ऐतल, मैतल, सुतल, शंकातल, रसातल, कर्मतल आणि वितल. अरे एकूण 21 पाताळ आहेत. तुम्ही फक्त सातातच गुरफटून राहिलात, पुढे जाऊन काहीतरी शोधला असता. म्हणून सांगतोय गुरु बदला, गुरु बदला.
गुरु बदलण्याची गरज नाही. ज्याला मी गुरु.
मानिला त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
हा, आता ऐकून पुढे कुणाला जाऊन शिकविशील आणि सांगशील हे माझ्या गुरुनं शिकविलं म्हणून. लक्षात ठेव, भेटलास गाठ माझ्याशी राहील.
स्वाभिमानानं सांगे, स्वाभिमानानं सांगे, प्रसंग कुठलाही असू द्या, गुरु कुठल्याही प्रसंगी कुणी कुणाचा ठरू शकतो.
काय? हा, होय होय,
इथं तुम्ही माझे गुरु ठरला, प्रसंग तसा झाला, नाव तुमचं स्वाभिमानानं सांगे.
हा हा. अरे पण त्यासाठी तुला जगावं लागेल आणि जगण्यासाठी इथून तोंड घेऊन जावं लागेल.
आत्मविश्वास.
तो गेलास तर जगशील आणि कुणाला तरी भेटशील आणि पुढे सांगशील ही 21 पाताळ आहेत म्हणून.
मग कोणत्या तऱ्हेनं तुम्ही मला ठार मारणार हे प्रत्यक्ष
मग या क्षणाला जर का सांगू ऐकत असशील तर खमाचा काय, धुरंधरचा काय, दाख मारून लागेल. समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर. कृतांतकारा ठेची नमन करी, कृतांतकारा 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 ठेची नमन करी, समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर. क्रूरमधांधा फुका मिरविशी, क्रूरमधांधा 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 फुका मिरविशी, सर्वाने तू नरकादाशी, सर्वाने तू, सर्वाने तू, सर्वाने तू नरकादाशी, समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर. अहंकार हा मार्गलयाचा, अहंकार हा अहंकार हा अहंकार हा मार्गलयाचा. क्षणात करीना नाशकयाचा, क्षणात करीना, क्षणात करीना, क्षणात करीना नाशकयाचा. समर धुरंधर वदिनारी, समर धुरंधर वदिनारी.
हा तुझा अभिमान, हा तुझा स्वाभिमान तुडविल्याशिवाय राहणार नाही.
अरे
या श्रीराम, या श्रीराम, या श्रीराम, शरणागत तुझला नमस्कार. शरणागत तुझला नमस्कार.
आहा पापाचे संचिते देहासी दंडना, आहा पापाचे संचिते देहासी दंडना. सूत नारायणा बोल काही, बोल काही, बोल काही. सूत नारायणा बोल काही, बोल काही, बोल काही. आ पापाचे संचिते देहासी दंडना. आहा उठ अथवा मृत बोध या देहाचा, उठ अथवा मृत बोध अथवा मृत, उठ अथवा मृत बोध या देहाचा, नाश या ज्ञानाचा न करावा, नाश या ज्ञानाचा न करावा, पापाचे संचिते रूप. आहा
देवेंद्र वेळोवेळी हे झाला ते झाला, सर्व काही उदाहरणं देत असतात. तू मला ती उदाहरणं दिली नाही, पण आता मी जातोय. हा माझं जरा पुढचं रूप जरा आगळं वेगळं आहे, त्या रूपाची तयारी करायची आहे, लक्षात ठेव. सूचना करून जातोय. त्या रूपात जर मला मिळालास कुठून सुरुवात करेल काही सांगता येणार नाही.
काय
सावध राहा.
आहा
देवेंद्र, वाटेल ती रूप घे, वाटेल तो प्रसंग निर्माण कर, डगमगणारा.
आहा.